सोलापुरात भीषण अपघात, अनेक जण जखमी. गणपती घेऊन जाताना अक्कलकोट रोड येथे सायंकाळच्या सुमारास गणपती घेऊन जात असताना टू व्हीलर, छोटा हत्ती आणि बल्करचा भीषण अपघात झाला. याबाबत अधिक माहिती अशी की कुंभार निवारी विडी घरकुल ते सोलापूर लष्कर येथे छोटा हत्ती चार चाकी वाहनातून गणपती घेऊन जाताना भीषण अपघात झाला. या अपघातात अंदाजे बारा ते चौदा जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले असून सदर ठिकाणी पोलीस देखील दाखल झाले होते. नंदिनी तयप्पा मैत्रे वय वर्ष पंधरा, राहणार सरस्वती चौक, गणेश नरसिंग मच्छा वय वर्ष सोळा, त्याचबरोबर प्रशांत विजय नवगिरे वय वर्ष पंधरा, सुवर्णा नरसप्पा चिन्नाप गोलू वय वर्ष अठरा, गोविंद लक्ष्मण काळे वय वर्ष छत्तीस, नरसम्मा सिद्धराम चिन्नाप गोलू वय वर्ष चोपन्न, राकेश लक्ष्मण पिलोळ वय वर्ष बारा, त्याचबरोबर वरुण लक्ष्मण पिळोळ वय वर्ष दहा, सोनाली चिन्नाप गोलू वय वर्ष एकवीस, आकाश चिन्नाप गोलू, नागेश चिन्नाप गोलू, प्रशांत नवगिरे, आकाश चिन्नाप गोलू आणि रमेश मेत्रे असे एकूण चौदा ते पंधरा जणांची जखमीची नावे आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराड व M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे हे देखील शासकीय रुग्णालयात दाखल होऊन जखमीची विचारपूस करत आहेत. सदर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक माहिती नातेवाईकांना व मोची समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
नाव बालराज मेटफेरोलो आहे. मग आम्ही येत होतो सर, पहिले एक मोठा ट्रक आला, फास्टच गेलं ते. मग गेल्यावर आम्ही थोडंसं साईडला झालो, झाल्यावर त्याच्या मागं अजून एक ट्रक आला. ट्रक आल्यावर ना त्यांनी मागं पाहिलं, छोटा तिला धडक मारला. लहान लहान पोरं होते त्याच्यामध्ये, बाया पण होते. मग धडक मारल्यावर त्याने अजून टर्निंग घेऊन आम्हाला टू व्हीलरला बी धडक मारला. आम्हाला स्लोमध्ये होतो आम्ही, टू व्हीलरला पण धडक मारला. सगळेजण असं उडून पडले.
टोटल किती लोक होते गाडीमध्ये, काय अंदाज?
अंदाजे बघा पंधरा जण होते सर छोट्या हत्तीमध्ये.
जखमी किती आहेत?
जखमी आठ आठ जण आहेत सर.
आठ जण.
हे किती वाजता झाले?
सात वाजता झाले सर.
कुठं चालले होते?
बिडीवर
गणपती घेऊन बिडी घरकुलवर ना इकडं लष्करला येत होतो सर आम्ही.
लष्कर भागातला आम्ही प्रत्येक लष्कर भागाचे आमच्या मोची समाजचे आहे सर्वजण आम्ही बीडी घरकुलमध्ये गणपती साजरे करतो. आम्ही तिथून आम्ही गणपती आणत असतो. तिथून आम्ही गणपती आणत मिरवणुकीसाठी आणि आम्ही सर्वजण छोटा हत्ती घेऊन पुढे चाललो होतो. मागडनं एवढा स्लो होतो आम्ही, मागड येऊन धडाधड येऊन तरी धक्का मारत तसंच चाललं आहे, धक्का मारत चाललाय तसं प्रत्येकाला लागले. कमीत कमी सोळा जणांना लागले. इथं सध्या उपचारासाठी बारा जणांना आणलो आम्ही. एका मुलगीचे पाय तुटले, एका मुलगीचं पूर्ण असं डोकं फुटलं. प्रत्येकाला लय गंभीर लागलेला आहे. इथं आमच्या समाजाच्या पोरांना, प्रत्येक पोर लाग लेकरांना लागलेला आहे. आणि जे ट्रकचं मालक आहे ते ट्रकचं मालकाला त्याला आमच्या समाजाकडनं आम्ही मानतो की त्याला गंभीरपणाने त्याला काय असेल ते सरकारने आणि मीडियाने त्यांचं काहीतरी करावं.